नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. कसे आहात? आशा करतो की आपण नवीन नवीन व्हिडिओज या ठिकाणी माहिती घेतोय आणि नक्कीच तुम्हाला ते व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी तुमच्यासाठी ते लाभप्रदक ठरत आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी आता आपण बघूयात, माझे आपल्या प्रत्येक वर्षीच आपली एक सिरीज चालते. बऱ्याचशा वृत्तमानपत्रांमध्ये वर्तमानपत्रांमध्ये देखील आपले बरेचसे आतापर्यंत लेख देखील या ठिकाणी प्रसारित झालेले आहेत आणि त्या आशा करतो की त्या अनुषंगाने तुम्हाला ती माहिती चांगली वाटली असेल आणि नक्कीच तुम्हाला त्याचा तुमच्या आरोग्यासाठी नक्कीच या ठिकाणी फायदा झालेला असेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक तुम्हाला सांगू इच्छितो की आता आपले जे एक सिरीज चालणार आहे आला उन्हाळा आरोग्य सांभाळा, तर या अनुषंगाने आपण थोडक्यामध्ये उन्हाळ्यामध्ये घ्यावयाची काळजी या दृष्टीने आपण काही थोडेसे छोटे छोटे उपाय या ठिकाणी बघणार आहेत आणि नक्कीच आशा करतो की तुम्हाला ते व्हिडिओज तुमच्यासाठी लाभप्रदक या ठिकाणी ठरतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब तसेच लाईक करायला विसरू नका व व्हिडिओज इतरांपर्यंत देखील पाठवायला या ठिकाणी तुम्ही विसरू नका. या ठिकाणी आपण बघूयात की कांदा, कांदा म्हणजे अर्थातच तुम्हाला माहिती आहे की ओनियन, उन्हाळा बाधू नये यासाठी कांद्याचा उपयोग हा पूर फार पूर्वापार आपल्या ठिकाणी चालत आलेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच, बऱ्याचशा व्यक्तींना, बऱ्याचशा रुग्णांना, बऱ्याचशा लोकांना याचे फायदे जे आहेत हे तुम्हाला माहिती असतीलच. उन्हाळा बाधू नये यासाठी जे विविध प्रकारचे उपचार केलेले असतात त्यामध्येच कांदा खाणे हा एक महत्त्वाचा उपचार या ठिकाणी ठरतो. कांदा हा एक थंड असतो. कडक उन्हामुळे उत्पन्न होणारी रुक्षता व त्याचबरोबर काय आहे मित्रांनो की या ठिकाणी उष्णता टाळण्यासाठी दररोजच्या जेवणामध्ये एक कांद्याचा समावेश तुम्ही आवर्जून या ठिकाणी करायला पाहिजे. हा कांदा हा थंड असतो आणि कडक उन्हामुळे तयार होणारी रुक्षता, त्याचबरोबर कोरडेपणा जो आपल्या त्वचेला येतो किंवा शरीरामध्ये जो येतो आणि ही उष्णता, वाढलेली उष्णता टाळण्यासाठी म्हणून दररोजच्या जेवणामध्ये कांदा जर खाल्ला तर या ठिकाणी उन्हाळा हा बाधत नाही. मात्र हा कांदा जो आहे या ठिकाणी मित्रांनो की हा जो आहे की कच्चाच खायला हवा की किंवा तळलेला किंवा भाजलेला किंवा बऱ्याचशा वेळा लोकांना तुम्ही बघितलं असेल की बाबा कांद्याची चटणी वगैरे खातात, तर अशा प्रकारे न घेता आहारामध्ये या कच्च्या कांद्याचा समावेश नक्कीच करून तुम्ही घ्यावा आणि त्या अनुषंगाने उन्हाळ्यापासून बचावाचा मार्ग या या ठिकाणी तुम्ही नक्कीच या ठिकाणी तुम्हाला फायदेशीर ठरेल. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली.